हिंदू पंचांगानुसार होळी फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. दोन दिवस साजरा केल्या जाणाऱ्या या सणात पहिल्या दिवशी होलिका दहन तर दुसऱ्या दिवशी धुलिवंदन अर्थात होळी खेळतात. तसेच होळी जीवनातील काही संकटांवर मात करण्यासाठी श्रेष्ठ सण असल्याचे मानले गेले आहे. या दरम्यान काही ज्योतिष उपाय करून संकटांवर मात करता येते. तर चला जाणून घेऊया कोणत्या समस्यांसाठी कोणते उपाय योग्य ठरतील. धनाची कमी. होळीच्या रात्री चंद्रोदय झाल्यानंतर आपल्या घराच्या गच्चीवर किंवा खुल्या मैदानात जिथून चंद्र दिसत असेल तेथे उभे राहावे. नंतर चंद्राला स्मरण करत चांदीच्या ताटात खारीक आणि मखाने ठेवून शुद्ध तुपाच्या दिव्यासह धूप आणि उदबत्ती दाखवावे. आता दुधाने चंद्राला अर्घ्य द्यावे. अर्घ्य दिल्यानंतर पांढरी आणि केशर मिश्रित साबुदाण्याची खीर अर्पित करावी. समृद्धी प्रदान करण्यासाठी प्रार्थना करावी. नंतर प्रसाद आणि मखाने मुलांमध्ये वाटून द्यावे. नंतर येणाऱ्या प्रत्येक पौर्णिमेला रात्री चंद्राला दुधाने अर्घ्य द्यावे. काही दिवसातच आर्थिक संकट दूर होत असल्याची जाणीव होईल. ग्रहांच्या शांतीसाठी होळीच्या रात्री उत्तर दिशेत चौरंगावर पांढरा कापडा पसरवून त्यावर मूग, चण्याची डाळ, तांदूळ, काळे उडीद आणि तिळाचे ढीग तयार करावे. आता त्यावर नवग्रह यंत्र स्थापित करावे. त्यावर केशराने तिलक करावे. तुपाचा दिवा लावावा आणि या मंत्राचा जप करावा. जपण्यासाठी स्फटिक माळ घ्यावी. जप पूर्ण झाल्यावर यंत्र पूजास्थळी स्थापित करावे. याने ग्रह अनुकूल होतील. व्यवसायात यश मिळवण्यासाठी एकाक्षी नारळ लाल कपड्यात गव्हाच्या आसनावर स्थापित करावे आणि सिंदुराने तिलक करावे. आता कोरलच्या माळीने या मंत्राचा जप करावा. एकवीस माळ जप केल्यावर ही पोटली दुकानाच्या ग्राहकांची नजर पडेल अशा ठिकाणी लटकावी. याने व्यवसायात यश प्राप्तीचे योग वाढतात. मंत्र ओम श्रीम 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 परमसिद्धी व्यापार वृद्धी नमः. शीघ्र विवाहासाठी उपाय. होळीच्या दिवशी सकाळी एक साबूत विड्यावर साबूत सुपारी आणि हळदीची गाठ ठेवून शिवलिंगावर अर्पित करावी. नंतर मागे न वळता घरी यावे. हा उपाय दुसऱ्या दिवशी पण करावा. विवाहाचे योग जुळून येतील. आजार दूर करण्यासाठी आपण आजारामुळे त्रस्त झाला असाल तर होळीच्या रात्री हा खास उपाय आपल्याला आजारापासून मुक्ती देऊ शकतो. होळीच्या रात्री या मंत्राचा तुळसमाळीने जप करावा. मंत्र ओम नमो भगवते रुद्राय मृतार्क मध्ये संस्थिताय मम शरीरम अमृतम कुरु कुरु स्वाहा. हे उपाय अंमलात आणल्यास लवकरच फायदा दिसून येईल. होळी आणि रंगपंचमी हे रंगांचे उत्सव आहेत. या दिवशी सर्व नागरिक रंगांची उधळण करतात. रंगपंचमीच्या ठीक एक दिवस आधी होळी साजरी करण्यात येते. होलिका दहन आणि पूजा करण्याचं महत्त्व पुराणात सुद्धा आहे. असं मानलं जातं की होळीची पूजा केल्यास महालक्ष्मी देवी प्रसन्न होते. होलिका दहन करण्यापूर्वी काही गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे. जर तुम्ही या दिवशी काही उपाय केले तर संपूर्ण वर्षभर तुमच्या आयुष्यात सुखसमृद्धी नांदते आणि इतरही अनेक लाभ मिळू शकतात. सर्व अडचणींवर करा हा उपाय. संध्याकाळी एक नारळ घेऊन संपूर्ण सोलावे, त्याला शेंडीसुद्धा ठेवायची नाही.
त्या नारळाला तीन डोळे असतात. त्यातील एक डोळा फोडून किंवा छिद्र करून त्यातील सर्व पाणी बाहेर काढावे आणि त्यामध्ये पूर्ण तूप भरावे. तूप नारळामध्ये गच्च भरल्यानंतर एका कोऱ्या कागदावर आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या सविस्तर लिहून त्या नारळावर ती चिठ्ठी धरावी आणि लाल किंवा काळ्या धाग्याने नारळाला पूर्ण गुंडाळावे. नारळ कुठेही दिसला नाही पाहिजे. अशा प्रकारे पूर्ण दोऱ्याचे नारळाला वेष्टन करून ते नारळ होळीत विसर्जन करावे. नारळ विसर्जन करत असताना मनोमन अग्निदेवतेला प्रार्थना करावी. या उपायाने धनहानी थांबते. एका विड्याच्या पानावर तुपात भिजवलेल्या दोन लवंगा, एक बताशा ठेवावा. त्यानंतर ही सर्व सामग्री होळीमध्ये दहन करावी. यामुळे घरात कायम सुख समृद्धी राहील. होळीच्या रात्री मोहरीच्या तेलाचा चौमुखी दिवा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर लावून त्याची पूजा करावी. त्यानंतर लक्ष्मी नारायणांना सुख समृद्धीसाठी प्रार्थना करावी. या उपायामुळे धनहानी थांबते. या उपायाचा व्यापार व नोकरीला होईल फायदा. जर तुमचे पैसे कुणाकडे फसले असतील तर अकरा गोमती चक्र हातात घेऊन पेटत्या होळीला अकरा प्रदक्षिणा घालाव्यात. नंतर एका पांढऱ्या कागदावर रक्तचंदनाने ज्या व्यक्तीकडे पैसे अडकले आहेत त्या व्यक्तीचं नाव लिहा आणि त्या कागदात अकरा गोमती चक्र ठेवून पुडी बांधा आणि कुठेही खड्डा खणून गाडून टाका. तुमचे अडकलेले पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. जर व्यापार किंवा नोकरीमध्ये वृद्धी होत नसेल तर एकवीस गोमती चक्र होळीच्या रात्री शिवलिंगावर अर्पण करावी. यामुळे नक्की फायदा होतो. पत्रिकेत राहूची दशा असेल तर जर कुणाच्या पत्रिकेत राहूच्या दशेमुळे समस्या निर्माण झाल्या असतील तर एक नारळ घेऊन त्याची शेंडी पूर्ण काढावी. नारळाला असणारा डोळा तोडून आतील पूर्ण पाणी काढून घ्यावे. मग त्यात जवसाचे तेल भरावे. त्यामध्ये थोडा गूळ घाला आणि हा नारळ जळत्या होळीत अर्पण करा. यामुळे राहूचा प्रभाव समाप्त होतो. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.